नमस्कार उद्योजकांनो, चाहूल उद्योगाची चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण ज्या व्यवसायाबद्दल पाहणार आहोत तो व्यवसाय तुम्ही गृह उद्योग म्हणा किंवा पार्ट टाईम उद्योग म्हणा आणि लघु उद्योग जरी म्हटलं तरी चालेल, अशा स्वरूपाचा सध्याच्या काळातला सगळ्यात जबरदस्त चालणारा व्यवसाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी चाहूल उद्योगाचे आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन आहे ते ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझे प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट हे तुम्हाला मिळत राहतील. अधिक वेळ न घेता महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण चर्चा करूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्याच्या घडीला व्यवसाय करताना बदलत्या काळानुसार व्यवसाय करणं हे गरजेचं झालेलं आहे. सध्या अनेक लोक ऑनलाईन खरेदीला अधिक महत्त्व देत आहेत, कारण घरी बसल्या जे हवे ते प्रत्येकाला खरेदी करता येते. तशा प्रकारचं मार्केटच हे तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. त्यामध्ये लोकांना कपडे, इमिटेशन ज्वेलरी, स्वतःचं जेवण म्हणता येईल, मेडिसिन्स म्हणता येईल किंवा रोजच्या वापरातल्या दैनंदिन जीवनातल्या वस्तू हे आपण अगदी फिश देखील, मटण असो, चिकन असो, हे देखील या सर्व वस्तू आपण घरी बसल्या ऑनलाईन खरेदी करत असतो. पण हाच ऑनलाईनचा बिझनेस केवढा मोठा आहे जो तुम्ही देखील चालू करू शकता याबद्दल आपण कधी विचारच केलेला नसतो. आज जवळजवळ पाहायला गेलं तर अनेक लोक ऑनलाईन व्यवसायाच्या माध्यमातून करोडो रुपये देखील महिन्याला किंवा वर्षाला कमवत आहेत. अशा प्रकारचा हा व्यवसाय आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहूया. मुळात हाच आपला व्यवसाय आहे की ज्या व्यवसायाबद्दल आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्या माध्यमातून आपण ऑनलाईन व्यवसाय करू शकता. आपण घरी बसल्या एखादे वेब पोर्टल तयार करून किंवा वेबसाईट तयार करून किंवा मोबाईलच्या माध्यमातून जीवनावश्यक वस्तूंची विक्री करू शकतो. अथवा तुम्ही जर का एखाद्या होलसेलरला पकडलं जो इमिटेशन ज्वेलरीशी निगडीत असेल, जो मेडिकलशी निगडीत असेल किंवा जीवनावश्यक वस्तूंशी निगडीत असेल किंवा कपडे ह्याच्याशी निगडीत असेल, अशा होलसेलरला जर का तुम्ही पकडलात आणि त्या होलसेलरसोबत टायअप करून तुम्ही त्यांच्या वस्तू ऑनलाईनच्या माध्यमातून जर का विक्री केल्यात तर निश्चितच तुम्हाला या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे इन्कम होऊ शकतो. ह्या सर्व वस्तू जर का पाहायला गेलं तर तुम्ही फेसबुक पेजच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, व्हॉट्सअपवर ग्रुप तयार करून, इंस्टाग्राम झालं, ॲमेझॉन झालं, फ्लिपकार्ट झालं, मेशो झालं, तर ह्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या सर्व प्रोडक्टची जबरदस्त विक्री करता येते आणि निश्चितच या माध्यमातून तुम्ही महिन्यागाठीला 50,000च्या वरती देखील कमाई करू शकता. अनेक जण सध्याच्या घडीला पुस्तकं, खेळणी, व्यायामाचे काही साहित्य स्वतः घरी बनवलेल्या वस्तू ज्या हस्तकलेशी निगडीत असतात अशा वस्तू, या सर्व गोष्टी ते ऑनलाईन पद्धतीमध्ये विक्री करत आहेत आणि त्यांना बऱ्यापैकी मार्केट्स देखील निर्माण झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे अर्निंग देखील मिळतं. जर का पाहायला गेलं तर हा व्यवसाय तुम्हाला चालू करायचा असेल तर यासाठी भांडवल किती लागेल, तर भांडवल किमान 50,000 रुपये भांडवल या सगळ्या गोष्टींसाठी पुष्कळ झालं. 50,000मध्ये तुम्ही सहजरित्या या व्यवसायाला सुरुवात करू शकता. गरज आहे ती एका वेब पोर्टलची, जे तुम्हाला 5 ते 10 हजारामध्ये देखील सहजरित्या चालू होऊ शकतं किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुक पेजच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून देखील तुम्ही या सगळ्या गोष्टींची विक्री करू शकता. ऑनलाईन हे एक असा प्लॅटफॉर्म आहे की ज्या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्ही अनेक गोष्टींची विक्री करू शकता. कोणत्याही प्रकारचं दुकान खरेदी करून त्या ठिकाणी बसायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीमध्ये मार्केटिंग करून या सर्व गोष्टी मार्केटमध्ये विक्री करू शकता. जर का तुम्ही इन्कमचा विचार केला तर 50,000पासून ते 1 लाखापर्यंत तुम्ही अगदी सहज डोळे झाकून या व्यवसायाच्या माध्यमातून इन्कम घेऊ शकता. अशा प्रकारचा हा ऑनलाईन विक्रीचा जो व्यवसाय आहे ज्याच्याबद्दल आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहिलं. आणखी तुम्हाला माहिती हवी असेल तर निश्चितच तुम्ही या विषयासंदर्भात यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ सर्च करू शकता आणि पाहू शकता की हा नेमका व्यवसाय कसा आहे. मी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.